ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुझी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. अद्भुत लीला करुणी जडगुण उद्धरिले, जडगुण उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजहे अनुभवले, मजहे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ या मंडळाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता प्रबोधनाला आपण सुरुवात करू.
आजचं प्रबोधन आहे, आपण प्रत्येकाच्या घरी आपलं कुलदैवत असतं, देव असतात. आपण पूजा करतो, अभिषेक करतो, पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, आरती करतो, जपजाप्य करतो. तर घरी आपण सगळं देवधर्म करतोच, पण मंदिरात पण जाऊन नमस्कार करावा. खरं तर मंदिरात का जायचं ह्याचंच मी तुम्हाला आज कारण सांगणार आहे. बरेच जण म्हणतात ना, मंदिरात कशाला जायचंय, देव सगळीकडेच आहे, घरात आहे, ईश्वर सगळीकडे आहे, चराचरात आहे, मग देवळातच का जायचं? तर का देवळात जायचं त्याचं आज मी तुम्हाला कारण सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण देवळात जावं, पण वाटतं का? नुसतं वाटून उपयोग नाही. मंदिरात जायचं कशासाठी? तर एक नियम आहे, प्रघात आहे, सगळेजण जातात म्हणून मी पण मंदिरात जातो असं नाही. जर आपले कसं अंतर्मन आणि बाह्यमन दोन मन असतात. तुमच्या अंतर्मनाला जर भावत असेल, तुमच्या अंतर्मनाची जर आस असेल की आपण आज मंदिरात दर्शनासाठी जावं तरच जायचं, अन्यथा तुम्हाला त्या दर्शनाचं मंदिरात गेल्याचं काहीच फळ मिळणार नाही. मनापासून इथपासून जर तुम्ही मना इच्छा असेल तरच जायचंय. पण जाताना कसं जायचंय? शरीराने आणि मनाने नम्र होऊन जायचंय. जाताना नम्रतेने जायचंय, खाली वाकून जायचंय. बऱ्याच ठिकाणची बघा तुम्ही कशी असतात दरवाजे देवाचे, खाली वाकून जायचं, नम्र होऊन जायचं. जाताना आपण कुठं जातो पहिल्यांदा? काय लागतं आपल्याला पहिला? महादेवाच्या देवळात लागतो नंदी, आणि इतर सगळ्यांच्या देवळात लागतो कासव. तेव्हा कासवाला आणि नंदीला नमस्कार करून तुमच्या ताकदीचा, तुमच्या पैशाचा, तुमच्या ज्ञानाचा गर्व सोडून मग मंदिरात प्रवेश करायचा. मंदिरात प्रवेश केल्या केल्या आपण पहिल्यांदा काय करतो? घंटा वाजवतो. घंटा वाजवून घंटेच्या त्या आवाजाच्या लहरी ऐकण्यासाठी, आपल्या शरीरात प्रवेश करण्यासाठी 2 ते 4 सेकंद आपण तिथंच थांबायचंय. घंटेच्या खाली घंटा वाजवली की लगेच देवापुढे जायचं नाही. घंटा वाजल्यानंतर त्याच्या ज्या लहरी असतात की ज्याच्यामुळं आपल्या शरीरातली चक्र संतुलित होतात, म्हणून घंटेच्या खाली एक 5 सेकंद फक्त थांबायचं आणि पुढे जायचंय. पुढे गेले की आपल्याला देवाची मूर्ती दिसणार आहे. देवाची मूर्ती देवाची मूर्ती समोर दिसणार आहे, त्या देवाच्या मूर्तीतून दिसणारे कंपन आणि किरण ही आशीर्वाद रूप म्हणून आपण त्यांच्याकडनं घ्यायची, मनात प्रार्थना करायची आणि ती किरण आणि कंपन घ्यायची. कशासाठी? त्यांचा एक आशीर्वाद देवाचा म्हणून. प्रदक्षिणा घालताना ही कंपन सुद्धा आपल्याला मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. गाभाऱ्यामध्ये फार मोठी वैश्विक आणि सात्विक शक्ती असते. मग गाभाऱ्यात जर प्रवेश करायचा असेल तर त्यावेळेस तुमचं मन विचलित होऊन उपयोग नाही, मन पवित्र पाहिजे. आणि मग विचलित होऊ नये म्हणून आपण त्या त्या देवाचे मंत्र म्हणायचे, बीजमंत्र. आता प्रत्येक देवाचे बीजमंत्र काही आपल्याला पाठ नसतात, जर म्हणायची इच्छा असेल तर ते आपण पाठ करायचे आणि त्या त्या देवाच्या मंदिरामध्ये ते ते बीजमंत्र म्हणायचे. त्यामुळं काय होतं, आपल्यामध्ये सात्विकता येते. बीजमंत्र खरं जास्त उपयोगाचे आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर तीर्थ आणि प्रसाद घेतल्याशिवाय कधीही बाहेर यायचं नाही. काही लोकांना प्रसाद एवढूसा आवडत नाही, साखर आवडत नाही, पंचामृत आवडत नाही, तीर्थ नको म्हणतात बरेच लोक, पण असं करायचं नाही. देवळामध्ये तीर्थ आणि प्रसाद घेतल्याशिवाय कधीही यायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही डोकं टेकून नमस्कार करायचा. डोकं टेकवायचं, गुडघे टेकवायचे आणि देवाला नमस्कार करायचा की जेणेकरून सहस्त्रार चक्रातून सात्विक आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळेल. आपल्या शरीरामध्ये ती ऊर्जा प्रवेश करेल. की कशा काय होईल यामुळं, तर तुमचे जे मानसिक आजार आहेत, तुमचे जे शारीरिक आजार आहेत, त्यातून तुमची मुक्तता होईल, ते दोष कमी होण्यास तुम्हाला मदत होईल.
आता मंदिराकडे पाठ करायची आणि मग जायचं का? नाही. मंदिरातून बाहेर पडताना नमस्कार करताना काय करायचं? देवाकडं पाठ न करता देवाकडंच तोंड करायचं आणि उलट चालत जायचं. शेवट दारापाशी आल्यानंतर पुन्हा एकदा त्या मूर्तीला नमस्कार करायचा आणि तिथून मग आपण निघायचं.
हे संपूर्ण विश्व कंपन लहरीवर अवलंबून आहे, आधारित आहे. मग ही कंपने जर संतुलित करायची असतील तर आपल्याला देवळात जाणं गरजेचं आहे. म्हणून देवळात आपण जायचं. घरात तर आपण देवदेव करतोच, पण मंदिरात कशासाठी जायचं? किती सात्विकता मिळते आपल्याला, आपले मानसिक दोष जातात, शारीरिक दोष जातात, म्हणून आपण देवळामध्ये दर्शनाला जायचंय. श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.